Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आता नुकतीच आताच्या घडीची मोठी बातमी आहे. एक ट्रॅव्हल्स इथे पुलाखाली कोसळली आहे आणि या ठिकाणी अपघात झाल्याचं दिसून येत आहे. हे ठिकाण जे आहे भिवापूर पोलीस स्टेशन हद्दीत येणारं आहे आणि या ट्रॅव्हल्समध्ये काही प्रवासी होते जे जखमी झाले आहेत, काही गंभीर जखमी आहे. तर आपण त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी पोलीस अधिकारी आहे भिवापूर पोलीस स्टेशनचे, त्यांच्याकडनं. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपलं नाव?
मी PSI Surekha Bidgar, Bhiwapur police station.
किती वाजता दरम्यानची ही घटना आहे?
10-10:30च्या दरम्यान ही घटना घडली.
ही ट्रॅव्हल्स कुठल्या दिशेने येत होती?
ही चामोर्शीवरनं येऊन नागपूरला चालली होती.
चामोर्शीवरनं.
चामोर्शीवरनं येऊन नागपूरच्या दिशेला चाललेली होती.
किती प्रवासी होते या ठिकाणी?
साधारणतः 30-35 प्रवासी असावेत.
नेमकी काय घटना घडली असेल?
घटना म्हणजे ह्या पुलाला त्या साईडने कठडा नसल्याने सुरक्षा रक्षक कठडा नाही आणि त्या साईडने ड्रायव्हर साईडला घेताना ओव्हरटेक करताना किंवा समोरून गाडी येत असताना त्या साईडला घेताना गाडीचा बॅलन्स गेला आणि गाडी डायरेक्ट खाली पुलावरनं खाली कोसळली.
सुरक्षा रक्षक कठडे नाही. अच्छा. किती प्रवासी जखमी झालेले आहेत एक अंदाज?
एक अंदाज 15 एक जे आहे ते किरकोळ जखमी झालेत, त्यातले 5-6 जणांना जरा गंभीर आहे आणि बाकी नॉर्मल आहे थोडंफार.
गंभीर आहेत. तर उपचारार्थ आपण गंभीर जे रुग्ण आहेत त्यांना कुठे पाठवलेलं आहे?
काहींना उमरेडला रेफर केलं, जे जास्तच गंभीर आहे त्यांना नागपूरला आणि किरकोळवाल्यांना इथं जवळच आपल्या भिवापूरच्या PS ला पाठवलं.
या रस्त्याने जी वाहतूक होत असते प्रवासी ट्रॅव्हल्सची, मोठ्या प्रमाणात प्रवासी ट्रॅव्हल्स या ठिकाणी ये जा करतात, तर त्यांची जो गती असते भरधाव वेगाने ते धावत असतात, तर त्यांच्या वेगावर काही नियंत्रण वगैरे होईल पोलीस प्रशासनातर्फे?
हो, नक्कीच. त्यांच्यावरती नेहमीच आमचे ट्रॅफिकचे लोक त्यांना कायमच सांगत राहतात, पण काही प्रमाणात थोड्याफार ते भरधाव वेगाने चालतात, काही हळूही चालतात, प्रवासी जास्त आहेत आणि
आणि सुरक्षा रक्षक जे कठडे आहेत बऱ्याच ठिकाणचे तुटलेले आहे, कुठे आहेच नाही, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा, त्या संदर्भात आता आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, परंतु बाकीच्या रोड विभाग वगैरे त्यांनी काम केलं पाहिजे. ती जबाबदारी त्यांची पण आहे, ती सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची नाही आहे ना.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज जो अपघात झाला भिवापूर पोलीस स्टेशन हद्दीत, तर त्या ठिकाणी अपघातग्रस्त रुग्णांना आपल्या इथे आणण्यात आलं आहे.
हो.
तर त्यापैकी जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांची काय परिस्थिती आहे?
जवळपास 21 रुग्ण आपल्या हॉस्पिटलला आलेले आहेत. त्यापैकी 2 रुग्ण सोडता बाकी रुग्ण जोखमीच्या काही मार नाही आहे त्यांना. त्यापैकी 21 पैकी दोघा लोकांना आपण रेफर केलेलं आहे मेडिकलला, GMC नागपूरला.
ते गंभीर होते का?
हो, एकाला हेड इंजुरी होती. तिचं नाव आहे सेजल हेलमारे, वय 20 वर्ष, तिला हेड इंजुरी होती. आणि दुसरं पेशंट होतं गजा मोहुर्ले, वय 25, त्याला फ्रॅक्चर फिमर म्हणून डायग्नोज केलं होतं, म्हणून लवकरात रेफर करण्यात आलं.
आता आपल्या इथे जे उपचार घेत आहे त्यांची प्रकृती स्थिर आहे?
त्यांची प्रकृती स्थिर आहे.
स्थिर आहे.
हो.
आपण काय काय उपचार केलं प्राथमिक
त्यांना TTचं डायक्लोचं इंजेक्शन दिलेलं आहे दुखण्याकरता आणि प्रत्येकाला टॅक्झिम आपण लावलेला आहे आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं आहे प्रत्येकाला.
आणि एक्सरे वगैरे सगळ्या तपासण्या झाल्या आहेत.
सर्वांचं एक्सरे वगैरे काढलेला आहे.
ही आपली टीम आहे सगळी सोबत.
हो, ही आपली टीम आहे. हो, हे डॉक्टर अक्षय ॲनास्थेटिस्ट आहेत, मॅडम आहे डॉक्टर प्रिया मॅडम, MD पॅथॉलॉजीच्या मॅडम आहेत. तुमचं नाव? डॉक्टर वसुधा आहेत. त्याच्यानंतर हड्डीरोग तज्ज्ञ आहेत 2 आपल्याकडे, डॉक्टर सूरज आणि डॉक्टर मनीष.
अच्छा
आणि फॉरेन्सिकचे सर आहेत डॉक्टर ध्रुव पटेल. हे GMCची टीम आहे, आपल्याकडे पोस्टेड आहे 3 महिन्यासाठी.
अच्छा. साधारणतः 1-2 दिवसात रिकवर होऊन जातील ते जे पेशंट आहेत ते
काही पेशंटला मायनर इंजुरी आहे, ते आजच त्यांना डिस्चार्ज देऊन देऊ आम्ही 2 तासामध्ये.
आजच? अच्छा,
बाकी काहींना ब्लंट ट्रॉमा असतं, ज्यांना पोटाच्या भागामध्ये असतं त्यांना थोडं अंडर ऑब्झर्वेशन ठेवू. कधी स्प्लीनला वगैरे लागण्याचं शक्यता असते, तर त्यांना जसं मॅक्झिमम पेशंट आज आपण डिस्चार्ज करून घेऊ.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हां.
ज्या बसचा अपघात झाला त्या बसमधले काही प्रवासी आहेत आपल्यासोबत, ज्यांनी प्रत्यक्षदर्शी ते सगळी घटना अनुभवली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार जी. माझं नाव आहे सुधाकर पंढरी बारसागडे, राहणार राहणार पळसगाव जाट, तहसील शिंदे, जिल्हा चंद्रपूर.
कुठे राहता तुम्ही? कुठून बसले होते त्या ट्रॅव्हल्समध्ये?
आम्ही पळसगाव जाटवरून बसलो.
अच्छा, कुठे जात होते?
आम्हाला तसा वर्धेला जायचं होतं.
म्हणजे नागपूरच्या दिशेने निघाले होते. सोबत कोण होतं तुमच्या?
हो, निघालेत. माझी पत्नी पण आहे.
म्हणजे ज्यावेळेस अपघात झाला दोघांनाही मार आहे का?
हो, मला इथं दुखत आहे आणि मग पत्नीचा हात हे झालेला आहे याचा.
आणि ट्रॅव्हल्सवाला कशा पद्धतीने गाडी चालवत होता?
तो असा बरोबर चालवत नव्हता, म्हणजे ओव्हरटॅक करणे.
वेगवान, खूप वेगाने चालवत होता.
हा, वेगाने चालवत.
आणि ज्यावेळेस ते बस खाली त्या दरीत कोसळली खाली, त्यावेळेस काय झालं नेमकं?
हा, त्यावेळी ते म्हणजे पूल होता असा, पुलाला त्यांनी असा हे केलं इकडे तिकडे.
हां,
आम्ही म्हणालो चांगला बरोबर आलो.
त्याचं नियंत्रण सुटलं.
त्याचं नियंत्रण सुटल्यानंतर ती खड्ड्यात पडली.
हां,
खड्ड्यात पडल्यानंतर आम्ही असे पूर्ण झोपून गेलो.
सगळे एकामेकाच्या अंगावर पडले तुम्ही.
एकामेकाच्या अंगावरती पडल्यानंतर त्यांनाही म्हणजे बराच मार लागला, मला पण लागला इथं.
आणि आरडाओरडा झाला का बसमध्ये?
आरडाओरडा झाला, मला वाचवा, मला वाचवा, नाही का.
हो ना.
हो,
लोक आले होते वाचवायला?
तिथं त्या जंगलामध्ये कोण येणार सर?
कोणीच नव्हतं. मग किती वेळ लागला लोकांना यायला?
कोणी. अर्धा तास लागला.
म्हणजे अर्ध्या तासापर्यंत तुम्ही सगळे तिथेच पडून होते.
हो, मग आम्ही होरपळत होरपळत मग नंतर आली मग यंत्रणा, पोलीस यंत्रणा आम्ही आली, त्यांनी आम्हाला वाचवलं, नाही का, सहकार्य केलं त्यांनी सगळ्यांनी आम्हाला.
अच्छा, कोणी सिरियस होतं तुमच्यापैकी?
हो हो, ते एक मुलगी आहे सिरियस, हा तिचा पाय काहीतरी हे झालेला आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.